नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक पारंपरिक आणि चवदार रेसिपी, हुलग्याची रस्सा भाजी. ही भाजी आरोग्यदायक आणि प्रोटीनने भरपूर असून रोजच्या जेवणाला एक खास चव देते. ही पौष्टिक भाजी कशी बनवायची ते या रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी पहा, म्हणजे यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स देखील मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत, त्याचा उपयोग भाजी करताना तुम्हाला नक्की होईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मोड आलेले हुलगे आपण या ठिकाणी 1 कप घेतलेले आहे आणि हे आपण पाण्यामध्ये घालून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हुलग्यामध्ये काही खडे असतात, तेच खडे आपण अगोदर काढून नंतर हे पाण्यामध्ये घातलेले आहे आणि पाण्यामधून हे धुवून आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हुलग्यांना तुम्ही मोड पाहू शकता, मस्त असे मोड आलेले आहेत आणि हे आपले धुवून झालेले आहे. त्यानंतर आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे तेल चांगले गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि या ठिकाणी अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत आणि नंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा या ठिकाणी आपण एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये घालून घेत आहोत. कांदा घातल्यानंतर हा आपण चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना आपण गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवरच हा एखाद मिनिट चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झाल्यानंतर यामध्ये आपण एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. दोन्हीही चांगले आपण या ठिकाणी शिजवून घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण या ठिकाणी परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि या ठिकाणी 1 चमचा आपण घरगुती काळा मसाला घालायचा आहे आणि हे चांगले पुन्हा आपण परतून घेणार आहोत. तेलामध्ये मसाले परतल्यानंतर याला आपण रस्सा केल्यानंतर याला मस्त अशी तर्री येते, त्यासाठी सुरुवातीलाच तेलामध्ये मसाले चांगले परतायचे आहेत. हे सर्व आपले परतून अशा प्रकारे झालेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण मोड आलेले हुलगे घालून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. 1 चमचा आपण मीठ घातलेले आहे आणि नंतर हे चांगले पुन्हा आपण या मसाल्यामध्ये परतायचे आहे. हुलगे या ठिकाणी सुरुवातीला आपण चांगले परतून घ्यायचे आहे, म्हणजे हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. एखाद मिनिट आपण हे मसाल्यामध्ये चांगले परतून घेत आहोत.
या ठिकाणी हुलगे मस्त असे परतून झालेले आहेत आणि त्यानंतर कमी गॅस करून याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. भाजी किती हवी आहे म्हणजे रस्सा आपल्याला जेवढा हवा आहे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचे आहे. भाजी शिजल्यानंतर आपल्याला रस्सा हवा आहे त्यासाठी तो अंदाज पाहूनच याच्यामध्ये पाणी घालायचे आहे. गरम पाणी घातलेले आहे. गरम पाण्यामुळे आपली भाजी पटकन शिजली जाते आणि भाजीला तरी देखील मस्त अशी येते. त्यासाठी यामध्ये आपण गरम पाणी वापरलेले आहे आणि याला 2 ते 3 चांगल्या उकळ्या काढायच्या आहेत. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर याला 2 ते 3 उकळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून ही भाजी आपण 15 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. हुलगे कडक असतात, त्यासाठी शिजायला थोडा वेळ लागतो आणि आपले या ठिकाणी 15 मिनिटं झालेले आहे. 15 मिनिटानंतर झाकण काढून घेऊया आणि यामध्ये आपण 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. कोणतीही रस्सा भाजी करताना यामध्ये सुरुवातीला शेंगदाण्याचा कूट घातला तर भाजीचा रस्सा एकदम पांढरा असा दिसतो आणि भाजी तर्रीवाली होत नाही. त्यासाठी आपण भाजी शिजल्यानंतर यामध्ये कूट घालायचा आणि नंतर चांगले मिक्स करायचे. त्यानंतर याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत. शेंगदाणे आपण भाजून त्याचा कूट तयार केलेला आहे, त्यामुळे फक्त आपण या ठिकाणी एकच वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपली गरमागरम मस्त झणझणीत अशी पौष्टिक हुलग्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकता. या ठिकाणी आज आपण नाचणीची भाकरी केलेली आहे आणि नाचणीच्या भाकरीबरोबर सर्व करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी कांदा, काकडी आणि गाजर तसेच लिंबू देखील घेतलेले आहे. या ठिकाणी आपली ही प्लेट सर्व करून झालेली आहे. रस्सा भाजीवर मस्त असे लिंबू पिळून घेणार आहोत आणि त्याचबरोबर नाचणीच्या भाकरीबरोबर आज टेस्ट करणार आहोत. एकदम टेस्टी आणि मस्त झणझणीत पौष्टिक अशी ही हुलग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. भाजी करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने ही भाजी कशी करायची ते या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे. तुम्ही देखील ही नक्की करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून एक अशाच पारंपरिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका खास मराठमोळ्या रेसिपीसोबत. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.